आई घराचे आई-वडील. आई घराचे मांगल्य असेल तर बाप घराचं अस्तित्व असतो. आईकडे अश्रूचे पाट असतात तर बापाकडे संयमाचे घाट असतात. ज्योतीपेक्षा समई जास्त तापते. ठेच लागली की आईच आठवते. मोठी मोठी वादळे पेलवताना बाप आठवतो. मुलीच्या स्थळांसाठी उंबरठे झिजवणारा बाप घरासाठी व्यर्थ धडपतो. बाप मुलीवर जास्त प्रेम करतो. मुलगीच जाणते बापाचा किती ग्रेट असतो ना. सुखी संसारासाठी स्वामी समर्थाचे उपाय, काळजी व नियम. सोन्याची अंगठी कोणी घालू नये? 1. ज्या व्यक्तींना खूप राग येतो त्यांनी सोन्याची अंगठी घालू नये. 2. मनावर ताबा नाही, संयम नाही यांनी सोन्याची अंगठी घालू नये. तुमची कुंडली गुरुची दशा खराब चालू असेल 3 नंबरला तर सोन्याची अंगठी घालू नये. 4 नंबरला ज्योतिषशास्त्रानुसार वृषभ, मिथुन, वृश्चिक आणि कुंभ राशीच्या लोकांनी सोन्याची अंगठी घालू नये. लोखंडी किंवा कोळशाचा व्यापार करणाऱ्या लोकांनी सोन्याची अंगठी घालू नये. लहान मुलांनी सोन्याची अंगठी घालू नये. स्वामी समर्थ. नाते तुटण्याचे कारण कोणते? नाते तुटू नये यासाठी काही टिप्स मिळतात का? नात्यात निष्ठा असायला हवी. स्वतःच्या पार्टनरवर प्रामाणिक असायला हवे. कोणत्याही नात्यात अहंकार बाधकच आहे. त्यामुळे अहंकार कोणाला आणि कुठे का दाखवायचा ते शिकून घ्या. एकमेकांचे समस्या संभाषण होत नाही, समस्यांवर संभाषण होत नाही. अशा एकमेकांच्या समस्या कशा समजणार? कोणाला कोणाचे मन वाचता येत नाही ना, त्यामुळे समस्यांवर संभाषण व्हायला हवे. 4. नात्यात शक्यतो शंकेला जागा देऊ नका. समोरच्या व्यक्तीला शंका येईल असे वागायचे टाळा. 5. हे करू नको, ते करू नको, हिच्याशी, याच्याशी, त्याच्याशी, तिच्याशी बरोबर बोलायचे नाही अशी बंधने लादण्यावर समोरच्या व्यक्तीला कंटाळतो. त्यामुळे जोडीदाराचे वैयक्तिक स्वातंत्र्य अबाधित राहू द्या. 6. अनेक मुले मुली आपल्या जोडीदाराच्या गोष्टींमध्ये रस नसतो, त्यामुळे जोडीदाराच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केले जाते. त्यामुळे नात्यात तणाव निर्माण होतो. 7. आपली काळजी करणारी व्यक्ती प्रत्येकाला आवडते. ज्याप्रमाणे तो तुमची छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घेतो त्याप्रमाणे तुम्हीही त्याच्याकडे लक्ष द्यावे अशी माफक अपेक्षा असते. नात्यात हे सांभाळता आलं पाहिजे. संसारामध्ये जर नवरा बायकोचं जमत असेल तर दोघेही एकमेकांना कोणतेही काम करताना विचारून करत असतील तर तुमचा संसार सुखाचा होतो. जर तुमच्या दोघांचं पटत नसेल, तुम्ही दुसऱ्याचे ऐकून घरात भांडत बसले तर तुमच्या संसार सुखाचा होऊ शकत नाही. श्री स्वामी समर्थ. लग्नाआधी मुलगी बघायला गेल्यावर हे प्रश्न विचारावेत. 1. तुझ्या आवडीनिवडी काय आहेत? 2. फ्युचर प्लॅनिंग काय आहे? 3. तुला कसा जोडीदार हवा आहे? 4. माझ्या आईवडिलांना सांभाळशील का? 5. एकत्र कुटुंब चालेल का? तुला कुठे राहायला आवडेल? इत्यादी. माहिती आवडली तर सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन नक्की दाबा. जर प्रथमच व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलचा हे सगळं फ्री आहे. ग्रुपवर आणि आपले मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांच्यात व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. हे सुद्धा फ्री आहे. आणि आपण व्हिडिओ कुठून बघत आहात आणि व्हिडिओच्या कोणत्या गोष्टी तुम्हाला आवडल्या हे कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडला असला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. राधे राधे. श्रीकृष्ण, श्री गुरुदेव, श्री गुरुदेव. धन्यवाद.